मान्य श्री गौतम पाटील साहेब, श्रमजीवी संघटनाचे अध्यक्ष यांचा वाढदिवस दिनांक दहा चार दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाला. मान्य श्री गौतम पाटील साहेब यांना आशीर्वाद देण्यास जमलेले त्यांचा परिवार व मित्रपरिवार तसेच मान्यवर उपस्थित होते. तसेच त्यांचा छोटासा परिवार मान्य श्री गौतम दुंदाराम पाटील साहेब, सौ सुगंधा गौतम पाटील मॅडम, कुमार कुणाल गौतम पाटील, कुमारी रसिका गौतम पाटील, कुमारी नेहा गौतम पाटील, शिवाजी पाटील, सौ शिल्पा पाटील, भाविक पाटील, युविक पाटील, ज्ञानेश्वर पाटील, सुनीता पाटील, अनिल पाटील, अभय पाटील, किरण पाटील, आशिष पाटील, करुणा पाटील तसेच प्रमुख पाहुणे मान्य श्री सुनील भांगरे साहेब, सुशीला भांगरे मॅडम, अनिल भांगरे, सारिका भांगरे, कृष्णा बाबाजी भगत, सरस्वती भांगरे, सोंग्या काका पाटील, संतोष भोईर, दीपक भोईर तसेच मान्य श्री गौतम पाटील साहेबांनी आलेल्या पाहुण्यांचे खूप आभार मानले. तसेच पाहुण्यांनी मनोगत व्यक्त केले.
सुरुवात करू का? गौतम दुंदाराम पाटील साहेब यांचा वाढदिवस आज आहे. सर्व मित्रमंडळी व पाहुणे मंडळी, अ, संघटनाचे स अध्यक्ष आहेत ते, त्यांना आज आमच्या परिवारातर्फे, पाट पाटील घराण्यातर्फे आम्ही त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
फारसा मोठासा धामणगावमध्ये हातभार आहे आणि समाजसेवा ते नेहमी करत राहतात आणि चांगला काम गरिबांचे, गोरगरिबांसाठी धावत राहतात आकेला आणि कामं करत राहतात. निमित्त एवढ्या शुभेच्छा देऊ शकतो का त्यांच्या व त्यांच्या कुटुंबाला, परिवाराला आमच्याकडून उदंड आयुष्य लागो आणि शुभेच्छा.
नदीच काही उंगवला सोन्याचा बड्डे हाय दादाचा. नदीच काही उंगवला सोन्याचा बड्डे हाय दादाचा. त्याच्या नावाचा आणलंय केक, गौतम नावाचा आणलंय केक. गौतम दादाचे बड्डेचा बड्डेचा कापा केक ना. गौतम पाटीलचे बड्डेचा बड्डेचा कापा केक.
प्रेमळ स्वभावी हाय गुणवान, दादा यो आमचा लय छान. मानित त्याला सारी ही लोक, दादांचा आम्हाला अभिमान. सुगंधा पत्नी भरवती केक, प्रेमाने त्यांना भरवती केक ना गौतम दादाचे बड्डेचा बड्डेचा कापा केक ना गौतम पाटीलचे बड्डेचा बड्डेचा कापा केक. कुणाल रसिका या दोघांचा जीव आहे लाडक्या बाबांवर.
जीव आहे लाडक्या बाबांवर, जीव आहे लाडक्या बाबांवर.
शिवाजी आशिष किरण भाऊ असती पाठीशी खंबीर.
असती पाठीशी खंबीर, असती पाठीशी खंबीर.
धामणगाव गावात मोठा जल्लोष, भाविक मुलांनी आणलंय केक न गौतम दादाचे बड्डेचा बड्डेचा कापा केक न गौतम पाटीलचे बड्डेचा बड्डेचा कापा केक. शिल्पा वहिनीन अरुणा वहिनीन सजवीला आज घरदार. सुनीता कविता बहिणी आईलन जल्लोष जोरात होणार.
राजा माणूस लई दिलदार आहे, मनान तो लई नेक न गौतम दादाचे बड्डेचा बड्डेचा कापा केक ना गौतम पाटीलचे बड्डेचा बड्डेचा कापा केक. नदीस काही उंगवला सोन्याचा बड्डे हाय दादाचा, नदीस काही उंगवला सोन्याचा बड्डे हाय दादाचा. त्याच्या नावाचा आणलंय केक, गौतम नावाचा आणलंय केक. गौतम दादाचे बड्डेचा बड्डेचा कापा केक ना गौतम पाटीलचे बड्डेचा बड्डेचा कापा केक. नदीस काही उंगवला सोन्याचा बड्डे हाय दादाचा, नदीस काही उंगवला सोन्याचा बड्डे हाय दादाचा. त्याच्या नावाचा आणलंय केक, गौतम नावाचा आणलंय केक. गौतम दादाचे बड्डेचा बड्डेचा कापा केक ना गौतम पाटीलचे बड्डेचा बड्डेचा कापा केक. प्रेमळ स्वभावी हाय गुणवान दादा यो आमचा लय छान. मानित त्याला सारी ही लोक, दादांचा आम्हाला अभिमान.